तर बघा इकडं आई तुम्हाला दिसते, ताट घेऊन आले, कारण आम्ही ना इथं मंदिरात आलोय महादेवाच्या. तर दर्शनासाठी आज आहे गोकुळाष्टमी आणि तसंच श्रावणातला सोमवार पण आहे. तर आम्ही सगळ्यांनी उपवास धरलेला आहे आणि आईला यायचं होतं देवाला, तर आम्ही देवाला इथं आले बघा मंदिरात. इकडं तुम्ही बघू शकतायत, इकडे हे मंदिर आहे महादेवाचं, एकदम जुनं मंदिर आहे. तर इथं ना आम्ही प्रत्येक संक्रांतीला व्यवसायाला येत असतो या. आणि इकडे बघा पाठीमागं नंदीची मूर्ती आहे. आई बसली बघा, कटाळा आला तिला चलून चलून. गावातच मंदिर आहे आणि हे जवस आणले. आई म्हणली आज जवस व्हायचंय, तर येता येता दुकानातून घेतले. तर चला आता आई पूजा ही करून घेणार आहे. आणि आम्ही सकाळी आलोय बरं का गावात, बहुतेक 11:30 वाजता आलोय. आणि दाजी म्हणले आता 12चा टाईम होत आलाय, थोड्या वेळानं जावा. तर बसलो बोलत गप्पा हे मारत, चहा पाणी केला आणि तसंच बसलो, त्याच्यामुळे उशीर झाला. आता दुपारचे 3 वाजलेत आणि आता आम्ही देवाचं दर्शन वगैरे घेणार आहे. इथं बघा आणि काय काय घेतलं याच्यात आहे ना, हे धोत्राचं हे घेऊन आले बघा, फुलं आणलेत, उदबत्ती, हे काय म्हणते त्याला, ईबीत, साखर, सगळं घेऊन आले, हळदी कुंकू ही.
ईबीत. हळदी कुंकू.
तर आता आम्ही जाणार आहे मंदिरात, पूजा वगैरे करणार आहे आणि मग जाणार आहे घरी. तर चला बघू आई कशा पद्धतीने पूजा करते ती. आईसाठी मी आले बरं का, नाहीतर इकडं मी संक्रांतीच्या वेळेसच आम्ही येत असतो, असं कधी येत नाही. तर चला मंदिरात आता प्रवेश करू. ज्योती पण आले आमच्याबरोबर, रुद्रा पण आलाय बघा. तर चला. आई घंटी वाजवायची राहिली की हो,
झाली वाजवली तो वाजवली का मी वाजवली.
वाजव की. हे बघ तिथं दिवा चालू आहे. इकडं महादेवाचं मंदिर आहे. हे बघा इथं गणपती बाप्पा आहेत, इथं पिंड आहे, इथं पण पिंड आहे. इथं ही व्हायचं का तिथं आतमध्ये जायचं? आतमध्ये गाभाऱ्यात आम्ही कधीच गेलो नाही, इथूनच वसतो.
तसं काय नाही. नाही मग इथंच करू, इथंच करू, तसं काय कुठं तिथे केलं काय इथं केलं काय
हा ना,
बसायचं नाही, पूजा करायची.
एकच आहे.
हा मग कुठं हो हो इथं जवस पण वाहिलेलं आहे.
मग बाया आता जातात का? बाया जातात का?
हो
नाही कोण जात आतमध्ये.
काय मला पण नाही माहिती, कारण आम्ही इथंच हे करतो आणि जातो.
बरं असं इथंच असं
हां हो. इथं आता आई लागली पूजा करायला देवाची. तर आई पूजा करते तर आहे ना मी तुम्हाला हे कोरीव काम दाखवते, एकदम जुन्या पद्धतीचे बघा, जुन्या प्राचीन काळातले हे बघा.
काय करा सगळेजण पाणी
एक एक हां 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 मी पण आले.
माझ्या हाताखाली नको हात तुझं
हां
मस्त ओम नमः शिवाय म्हणा.
ओम नम शिवाय. इकडे बघा आईची चालली आता पूजा.
ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय ओम नम शिवाय म्हणत म्हणत.
ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय.
एकदम बेल गावला ये.
बेलगावला वाहतीतलाच बेलीचं झाड आपल्या रानात होतं छोटंसंच, पण आई म्हणले आजच्या दिवशी तोडायचं नसतं, त्याच्यामुळं हाय ना एवढंच आम्ही घेऊन आलो बघा एवढं. तर आई आता पूजा करते, मी पण घेते पूजा करून.
तिथं आहे की वात वातीला लावून.
हां नाही लावू दे, माचीसला लावू दे, वातीला लावू दे.
हर हर महादेवा करते तुमची सेवा, तीळ तांदळाची राशी, आमचा नमस्कार तुमच्या पायाशी.
हर हर महादेवा करते तुमची सेवा, तिळाचा तीळ तांदळाची राशी, आमचा नमस्कार तुमच्या पायाशी.
तीळ तांदळाची राशी, आमचा नमस्कार तुमच्या पायाशी. कर फुल बिल कर.
आईला लय जुन्या म्हणी येतात, काय काय लय जुन्या जुन्या म्हणी म्हणते. काय काय म्हणली? शिवशंकरा काय, हर हर महादेवा,
हर हर महादेवा, हर हर महादेवा,
हर हर महादेवा करते तुमची सेवा, तीळ तांदळाच्या राशी, आमचा नमस्कार तुमच्या पायाशी.
तीळ तांदळाच्या राशी. हं.
सुखी ठेवा. ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा.
हर हर शिवा शिवा हर हर महादेवा म्हण. शिवा शिवा हर हर महादेवा, माझ्या मनात इच्छा काय आहे ती पूर्ण कर शंभू देवा.
शिवा शिवा हर हर महादेवा, माझ्या मनात इच्छा काय आहे ती पूर्ण कर शंभूदेवा.
हं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम. आता सगळी पूजा झाली बघा, आम्ही आतनं पूजा करून आलो इथं. आता नंदीपाशी नंदीची पण पूजा झाली आणि आई म्हणली कॅमेरा चालू कर, मला उखाणा घ्यायचा आहे, तर घे.
महादेवाला वाती बेल, तुळशीला वाती जवस, भारत रामाचं नाव घेते आज गोकुळ अष्टमीचा दिवस.
हां हां. अरे वा वा वा, एकच नंबर. महादेवाला वाहते बेल, पेंडीला वाहते जवस,
बेल नाही, तुळशीला वाती जवस, ती जवस आणि भारत रामाचं नाव घेते आज गोकुळ अष्टमीचा सोमवारचा दिवस.
तुळशीला. हा सोमवारचा दिवस.
हा.
महादेवाला वाहते बेल, तुळशीला वाहते जवस, विश्वनाथ रावांचं नाव घेते आज गोकुळ अष्टमी सोमवारचा दिवस. राहिलं ना ध्यानात?
तुळशी हा.
हा
ही काय इथं तुळस आहे, चल की जवस आण पाणी.
हा, तुळस पण आहे ना इथं.
तुळस ध्यानात आले मग माझ्या ध्यानात नाव आलं.
<laughs> आईचं नाव कसं वाटलं नक्की सांगा.
ए, आण इकडे बाटली,
मी पण प्रयत्न केला घ्यायचा, कसं वाटलं नक्कीच सांगा.
बाटली आण इकडे.
आता तुळशीची पूजा करून जातो आम्ही घरी.
माझ्या अंगणात तुळशीला टाकते वाटा, पाप गेलं चारी वाटा. माझ्या अंगणात तुळशी लावते रोप, पाप गेला पाप. तुळशीला घालते पाणी, घालून गेला वाणी. तुळशी लावते कोकू, सेवा करून गेली सकू. तुळशी लावते बुका, सेवा करून तुका. तुळशी लावते गंध, सेवा करून गेलं मुकिंद. तुळशीला टाकते माती, पाप गेलं रात राती.
आहे ना, रोज सकाळ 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 उठली मला झाडायला सांगितलं, झाडताना पण काय काय म्हणायचं ते सांगितलं.
जय तुळशी माता, तुळस करते लवा लवा, माझी सेवा घडन तुझी. हो दारात होती तुळस, तुळस म्हणते कवा तुझी सेवा करून तवा.
हा हा, अजून मग अशी लय काय काय म्हणली होती की?
म्हणली की.
सगळं नाही म्हणली.
माझ्या माझ्या दारात तुळस हिरवीगार, बघा माझ्या संताचा संसार.
हा.
माझ्या दारात तुळस हिरवीगार, बघा संताचा संसार. तुळशीला घालते पाणी, सेवा करून गेला वाणी.
हा.
तुळशीला लावते कुकू, पूजा करून गेली सकू. माझ्या अंगणात तुळस बघा हिरवीगार, बघा ह्या संतांचा संसार. लांब राहते आता. तुळशीला लावते उदबत्ती, सेवा करून गेला माझा पती.
हा.
तू माझ्या अंगणात तुळस हिरवीगार, बघा ह्या संतांचा संसार. तुळशीला ठेवते साखर, माझ्या हाती आली भाकर.
हा. कसं ग ध्यानात राहतं तुझ्या? हा, मग अशी लय पटापटा काय काय म्हणत होती पाणी घालताना, तेव्हा आम्ही कॅमेरा नव्हता चालू केला, पण आता कॅमेरा चालू केला.
अयो, जय तुळशी माता.
या पाणी घालताना काय काय म्हणत होते ना? हा.
म्हणली की मग दुसरं म्हणली, ते नाही म्हणली, दुसरं म्हणली की.
तुम्हाला येतं का असं आमच्या आईसारखं म्हणायला? सांगा नक्कीच कमेंट करून. चालली पूजा बघा आईची इथं, तुळशीची इथं, नंदीची झाली तिकडं, महादेवाची झाली, पिंडीची, नंदीची, आता तुळशीची.
हर हर महादेवा करते तुमची सेवा, तीर्थांदाचा राशी, आमचा नमस्कार तुळशीबाई तुमच्यापाशी. बरोबर आलं का कमेंट करून सांगा. चुकलो आकलं असलं तरी माफ करा.
<laughs> लय दिवसात म्हणते ना, त्याच्यामुळे थोडंसं इसरती या. पण मगाशी लय पटापटा म्हणली ती, मला लय आवडलं होतं. कॅमेरा तेव्हा आम्ही चालू नव्हता केला. चला झाली आमची पूजा आता.
काय हीच म्हणली होती, हीच म्हणली होती काय?
हा, सकाळच्या पारी पण उठवलं मला आणि झाडून घेताना काय काय म्हणायला लावलं काय माझ्या ध्यानात पण नाही.
हे करते पूजा. हा,
चला आता आम्ही पूजा करून घेतो आणि जातो घरी आता.
जय तुळशी माता.
आलो बघा रानात आता आणि आल्या आल्या सागर पण आलेला आहे आणि आमचं देवदर्शन ही एकदम भारी असं झालेलं आहे. येताना राजगिऱ्याचं लाडू, दही, शाबूस तांदूळ हे सगळं आम्ही घेऊन आलो या खायला. पण आता विषय म्हणजे ना, आई म्हणती सागर आलाय तर मी जाते सागर बरोबर, परत अजून कशाला पाहुण्यांना ये येन जा जा किंवा आपणला बोलव आणि परत अजून डबल खर्च, त्यापेक्षा जाते म्हणती सागर बरोबर. तिथं पिवड्या पण नाही का इकडून तिकडून काम करून द्याय नाही. पूजाचा पण फोन आलता, म्हणले पिवड्याला घेतात व आत्या तेवढंच म्हणून, त्याच्यामुळं जाती म्हणते या. तर जाऊ राव जाऊ राव चाललंय आता फायनल.
राहू दे, राहू दे 4-8 दिवस.
हा इकडं दाजी येतं बघा. फायनल अजून काय कळ नाही. दाजी पण म्हणतात राहू दे 4-8 दिवस आणि मी पण म्हणते या.
राहू दे, काय तिथं पण राडा टाकलाय.
पण आईचं मन एक मन म्हणतंय राहती, काय म्हणतंय तूच सांग की.
2-4 दिवस राहू दे.
जावं बी वाटतंय, राहावं बी वाटतंय, मलाच कळना काय करावं ते.
हा, तिथं काय आहेत का माणसं आहेत की तिथं काय घ्यायला काय कोण नाही का तेव्हा?
सगळे आहेत पण जे ते आपापल्या कामात कोण हे करायचंय ते पूजाला स्थान पडतो मग हे करायला.
आणि मग जरा इथं काय मग पडू दे की जरा, तिला बी आरामशीर बसती निवांत लोळती.
झोपते. करू दे, कसं असतं कसं नसतं घरातलं कळतं माणसाला. काय काय करावं?
काय कुठं पारसं काढते, कुठं पारसं ठेवते, कुठं कोपऱ्यात केस गोळा करून ठेवते, भरत नाही, डांबरे झाडत नाही, पाटकून झाडत नाही, नुसतं खालचं वरचं झाडत नाही, तसं ठेवते.
आय असल्यावर सगळं हे करते. कसं तुम्ही बघितलं ना व्हिडिओत, कसं आईने तुळशीला पाणी घालताना काय काय म्हणली, देवाला काय काय म्हणली, सगळं. सकाळच्या पारी इथं उठल्यावर झाडताना मला काय काय सांगितलं, झाडताना काय काय म्हणायचं असतं, झोपताना एक मला सांगितलं, तेवढं मी ध्यानात ठेवलंय बघ. ती पडपड कुडी तुळशीच्या पुडी, तुळस करते साया, सद्गुरु राया धरत्रीली माता, देवा विश्रांती दे आता. मग धरणीला अंग टाकायचं आपलं निवांत. ही मग मी ध्यानात ठेवलंय तेवढं फक्त. आणि अजून एक होतं दुसरं, ती ध्यानातच नाही, थोडं थोडं ध्यानात आहे, तसंच काहीतरी होतं.
हातराय हातरून पांघराय पांघरून उशाला उशी झोपती सुखवशी हात ती साखरेच्या वाटी जाते रामरायाच्या भेटी.
कुठनं शिकली काय माहिती, सगळं असलंच आहे, शिकून घे सकाळच्या पारी म्हणायला. मी तेवढं एक ध्यानात ठेवलंय ना आता आहे ना.
पड थांब थांब थांब.
हा?
पडपड पुडी पडपड पुडी नाही, पडपड पुडी धरणी पल्ला भार 33 कोटी देवांना माझा नमस्कार.
पडपड पडी तुळशीच्या पुडी. हा हा, माझा नमस्कार, बरोबर. हेच हेच माझ्या ध्यानात होतं. ही दोन मी म्हणते, पडपड कुडी धरणी धरणी पल्ला भार, 33 कोटी देवांना माझा नमस्कार. आणि आता मी म्हणलेली ती, एवढं दोन मी ध्यानात ठेवलंय बघा, आईने सांगितलेलं, आणि तेवढंच म्हणते ना. आईला तिची आई शिकवायला आणि ती मला मग कोणी शिकवलं?
नाही, आई नाही शिकवत. आईला कुठले येते असंच बाया शिकलेले बाया एकमेकीला जरा ज्ञान एक ध्यान एक पुती पूर्णातल्या बाया आहेत त्यांना ज्ञान ध्यान असतं, त्या बाया एकमेकीला शिकवते त्या.
होय होय, आई लय शिकली बरं का.
हां.
तुम्ही पण शिकून घ्या, एवढा व्हिडिओ बघा पूर्ण, आणि शिकायचं असलं तर डबल बघा, हाय का नाही? सगळं म्हणलेली आहे.
हा, पटकन
तर चला असू द्या, उशीर होतोय, आता पॅकिंग ही करायची, काय होतंय फायनल ते तुम्हाला नक्कीच सांगते मी. बस करायचा व्हिडिओ. देवदर्शन कसं काय झालं?
लय भारी झालं.
लय भारी झालं ना? मन मोकळेपणाने.
बारकच हाय मंदिर पण चांगलं आहे आत देवा दर्शनाला दोन जागी पिंड येते महादेवाच्या.
हा, आतमध्ये आम्ही नाही गेलो. आत बायका जातात का हो तिथं?
जातात की.
जातात आतमध्ये?
नाही, आणि हे मंदिर नाही जात.
आम्ही नाही गेलो म्हणलं, आम्ही प्रत्येक वेळेस संक्रांतीला सासूबाई ही आम्ही जातो ना तर बाहेरच व्यवस्था, आतमध्ये कोणच जात नाही. आणि बाकीच्या बायका पण बाहेरच व्यवस्थित, त्याच्यामुळे म्हणलं आज जात नाहीत वाटतंय, बाहेरच आम्ही व्यवस्थलो.
बाहेरच्याच पिंडीला आपण हे केलं, पूजा केली.
हा, असू द्या, कुठं काय ना, देवच होता, देवाच्या मंदिरात गेलतो. तर चला व्हिडिओला इथं चेंज करते आणि बघू आई जाते का नाही ते नंतर सांगते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय. याचं मुंडकं मोबाईलमध्येच आहे.
कुणाला शिकायचं असतं तर माझ्यापाशी या शिकायला.
मी ते हे डाउनलोड करतो.
हा हा,
हे मागवायचं, ऑर्डर करायचं.
कशाला? हा हे बास बास. <laughs> चला बाय.
शेवटचं.
I म्हणती शिकायला या, पण येऊ कोण शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघा आणि शिका. बाय.